सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्यामध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून इयत्ता पहिलीचा अभ्यासक्रम बदलणार आहे हे आपल्याला माहीतच झालेलं असेल. सोबतच लवकरच इतर वर्गाचा देखील अभ्यासक्रम बदलणार आहे. नेमका कोणत्या वर्गाचा अभ्यासक्रम बदलणार आणि कोणत्या वर्षी बदलणार हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय आहे 19 मे 2025 रोजीचा, 2 दिवसापूर्वीचा हा शासन निर्णय आहे. आणि या शासन निर्णयामध्ये बघा काय सांगितलेलं आहे त्यांनी की प्रत्यक्षामध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये सर्व संबंधित विभागामार्फत सन 2025-26 पासून टप्प्याटप्प्याने पुढील प्रमाणे करण्यात येत आहे. म्हणजे कशानुसार करण्यात येतं ही अंमलबजावणी? राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 याची जी अंमलबजावणी सुरू झालेली आहे, या धोरण 2020च्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी राज्यात 25-26 पासून टप्प्याटप्प्याने करायची आहे. तर बघा, इयत्ता पहिलीचा अभ्यासक्रम जो आहे 25-26 म्हणजे चालू शैक्षणिक वर्षात बदलत आहे. मित्रांनो, शिक्षकाचं प्रशिक्षण देखील याचं ठेवलेलं आहे. 2026-27 म्हणजे पुढच्या शैक्षणिक वर्षामध्ये खूप मोठ्या वर्गाचा अभ्यासक्रम बदलत आहे. तो बदलणार आहे दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी. 2025-26 म्हणजे पुढच्या वर्षी 4 वर्गाचा अभ्यासक्रम बदलणार आहे, दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी. मित्रांनो, हे झालं 26-27. 27-28 मध्ये पाचवी, सातवी, नववी आणि 11वी या 4 वर्गाचा अभ्यासक्रम बदलणार आहे. तर 2028-29 मध्ये आठवी, दहावी आणि 12वी या 3 वर्गाचा अभ्यासक्रम बदलणार आहे. या पद्धतीनं पुढच्या 4 वर्षामध्ये, म्हणजे हे तर चालू वर्ष तर आलंच, पण पुढच्या राहिलेल्या पुढच्या 3 वर्षामध्ये राहिलेल्या सगळ्या वर्गाचा दुसरीपासून 12वीपर्यंतचा अभ्यासक्रम बदलणार आहे. मित्रांनो, या दृष्टीनं प्रत्यक्षामध्ये हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या दृष्टीने प्रत्यक्षात आपल्याला आता पुढचं नियोजन करायचं आहे. येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये पहिलीचा अभ्यासक्रम बदलतो, त्याचं प्रशिक्षण देखील नियोजित आहे, त्याचं आपण स्वागत करूया. पहिलीचे पाठ्यपुस्तकं देखील आपल्याला पुस्तकं यायला लागलेलं आहेत, ती देखील प्राप्त होत आहेत नवीन बदललेल्या याच्यानुसार. तर या पद्धतीनं आपण या सर्व निर्णयाचं स्वागत करू. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.